अभिप्राय काही घेतच नाहीत का?
साहेब, तुमचे बी घेते तर सगळ्यांचं घेते ते मी.
मला काय नाही नाही पण तुमचा अभिप्राय घेतात की नाही तेवढं सांगा ना.
प्रत्येक ऐका ऐका, प्रत्येक घर घरवाडीला घर करशील ना, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्या लोकांचा बी अभिप्राय घेतील.
अहो पण तुम्ही जेव्हा हे स्थिर आकार जेव्हा वाढवले जातात तेव्हा तुमचा
तुमचे बी घेते ते मी.
कुठला अभिप्राय घेतलाय?
अभिप्राय काहीतरी घेतला असेल ना.
कोणी अभिप्राय घेतलाय?
एम आर सी घेतलाय
असं
हा मग साहजिकच आहे ना सर, तर तेच जर असेल तर तुम्ही तुमचं म्हणणं काहीतरी एक ग्रामस्थांची बाजू.
अभिप्राय.
बोलत आहोत आपण या या स्तरावरती एवढ्या याचा
या स्तरावर आपल्याला विषय काय तुम्हाला विषय
हो, कोकणातला माणूस साधा आहे, हे जर वरच्या प्रकारात तर काय
नाही, आपण
तुम्ही ते
तर
आपले निवेदन वगैरे आहे ना शिर्के साहेब, आपलं निवेदन वगैरे द्या, आपण पाठवू नको.
तुम्ही बिना अभिप्राय झालेले ताबडतोब काढून काढून घ्यावे, ते मीटर ताबडतोब काढा.
तसं नाही ना, हे चुकीचंच आहे सगळं.
स्थिर आकार वाढला म्हणजे बिल वाढलंच.
कुठल्याही पद्धतीचं आम्हाला नोंद दिल्याशिवाय ग्राहकाचे जे मीटर बदलले जात आहेत ते ताबडतोब थांबवा.
सर, पार्टीचे नऊ टक्के मीटर आहे ना.
नाही नाही आणि ज्या पद्धतीनं तुमची
क्वालिटीचे नाही, सरसकट काढा. तुम्ही आम्हाला रीतसर पत्र द्या, मग आम्ही सांगू बसवायची की नाही ते.
अनियमित जे बिल आले
देऊया.
नाही नाही, हे मीटर बदलीच करा.
ते संपूर्णतः आम्हाला झिरो करून द्यायचे.
फॉल्टी तो वर्षभर समजलाच नाही बिल.
तुम्ही रीतसर पत्र काढा बसवायची.
फक्त हे जे सर आहेत ना, पिवळे शर्ट घातलेले सर आहेत ना, यांचंच एकदम प्रॉपर.
अहो त्यांचं कशाला असे हजारो आहेत, असे आणत बसायचे काय?
अहो असे हजार आहेत, असे हजार आहेत, असे हजार आहेत.
तुम्ही बसवताना विचारलं असेल तर बसवायचे नाही तर काढून टाकायचे.
अजिबात जमणार नाही.
हो साहेब, त्यांना विचारा, स्थिर आकार वाढला म्हणून याचं उत्तर द्या आम्हाला.
एकटाच आहे
आवाज करून जात आहे काय दुसऱ्यांदा काय काय कशी बात करता हो तुम्ही?
बिल
स्थिर आकार वाढल्यावर बिल वाढलं.
साहेब तुम्ही जेवढा हसताय ना तेवढा हसण्यावर हा विषय नाहीये.
नाही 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 सर,
नाही ना, अजिबात जमणार नाही.
ग्राहक तुम्ही आहे ना, म्हणजे ग्राहक
स्थिर आकार वाढला मतलब
जास्त आहे, मी एकटाच आहो.
ग्राहकांशी खेळ खेळताय असा अर्थ लागतोय त्याचा.
बिल वाढलं.
साहेब, आपणाला ग्राहकांचं गांभीर्य नाही
काहीतरी
नाही
का?
गांभीर्याचं असलं पाहिजे विषयाचं.
नाही
आपणाला आपणाला ग्राहकांचं, सर्वसामान्य जनतेचं गांभीर्य नाही म्हणून तुमची अशी प्रतिक्रिया येते.
आम्हाला जुना जुना मीटर लावा बस.
तुमची
गांभीर्य काहीतरी विषयाचं
सर, त्यांचं
प्रतिक्रिया आहे ना
असलं पाहिजे.
जे म्हणणं होतं ना, त्यांचं जे त्यांचं जे म्हणणं होतं ना ते ते अगदी प्रॉपर आहे.
हास्यास्पद आहे, लाछानास्पद तुमची प्रतिक्रिया आहे. आपली प्रतिक्रिया लाछानास्पद आहे, तुमची प्रतिक्रिया योग्य नाही.
हसण्यावरही विषय नेऊ नका तुम्ही.
हसण्यावरचा
एवढा हा विषय
तुम्ही तुम्ही जनतेचे सेवक आहात, जनतेचे
विषयच नाहीये मला.
विषय तुम्ही अलगद हसण्यावरही नेताय.
सेवक आहात, तुमची प्रतिक्रिया चुकीची आहे,
नाही नाही, हस- हसण्यावारीचा विषयच नाही सर. तुम्ही शंभर दीडशे लोक आहात,
तुम्ही गांभीर्याने घेत नाही असं आहे.
आमचा विषय मागणी एवढीच आहे, सरसकट मीटर बदलायचे.
आम्ही एकटाच आहोत, एकटाच आहोत. तुम्हाला तेच सांगत आहोत.
आम्हाला तुम्ही लेखी कळवायचं की तुम्हाला हे मीटर आवश्यक असले तर आम्ही बदलतोय. आमची प्रतिक्रिया घ्या. होय ना, आम्ही आम्ही होय बोललो ना, आवर्जून बसवा का ढोल ताशाच्या मिरवणुकीत तुमचं स्वागत करून मीटर बसवू.
देऊ आपण तसं पत्र देऊ आपल्याला की ते बाबा काय बदलायचं.
आणि स्थिर आकार
हा पण
पण याचं उत्तर द्या की तुम्ही, एक मिनिट, याचं उत्तर द्या. जे मीटर फॉल्टी नाही त्यांना कुठलीही कल्पना फॉल्टीची न देता त्यांचे मीटर तुम्ही बसवलेत का?
का बदलले?
याचं उत्तर द्या पहिले आम्हाला. म्हणजे तालुक्यातलं नाही, संपूर्ण राज्यातलं भांडा हे बाहेर पडेल. तुमची नेमकी भूमिका काय याबाबत? तुम्ही ही भूमिका घेतलीच का? जर का फॉल्टी मीटर नाहीत आणि त्यांच्या जाऊन तुम्ही मीटर बदलताय राज्यभरात, आमच्या तालुक्यात किंवा ग्रामीण भागात, ग्रामीण भागातली जनता आमची भोली बाबडी आहे, एखाद्या ठिकाणी रेंज पण नसते, ती लोक संपर्क करू शकत नाही आणि त्यांना दमदाटी करून तिथे मीटर बदलले जातात. ही हे कुठली पद्धत?
अहो लावणी थंडीच्या दिवसात लोक शेतात आहेत, मीटर बाहेरच्या बाहेर बसवत जातात.
हे तुम्ही काय केलंय? म्हणजे तुम्ही ग्राहकांची ल- लयलूट करताय. ह्याच्यामध्ये सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे तुमच्या विभागाचा, असं आमचं म्हणणं आहे.
आणि त्याच्याबरोबर मीटरची चोरी सुद्धा आहे. आमच्या जे जुने मीटर होते ना, ते चोरीला गेले.
चांगले मीटर चालू तुम्ही काढून नेले.
चांगले मीटर चालू असताना बदलायची काय गरज होती?
आणि जास्त वाढीव वाढीव बिल येणारं मीटर लावलेली आहे सगळी.
हा एक गंभीर आरोप आहे. हे एक गंभीर आरोप आहे. कुठलीही कल्पना न देता प्रत्येकाच्या ग्राहकाचे न- जे मीटर आहेत ते तुम्ही बिना विचारता, बिना सांगता काढून नेऊन त्या ठिकाणी दुसरे मीटर बदलले. हा गंभीर आरोप तुमच्या विभाग.